नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच खात्यात येणार आहे. शंभर पर्सेंट भारतातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेतून आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेतून मिळणारा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अनेक महिन्यापासून हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना या या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत पहिल्या टप्प्यामध्ये कोणते अठरा जिल्हे आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नांदेड, संभाजीनगर, जालना, लातूर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुपारी तीन वाजेपर्यंत पैसे मिळतील. उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसाची रक्कम जमा होईल याची माहिती शेतकऱ्यांच्या एस एम एसद्वारा मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता एकूण चार हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे तुम्हाला. बघूया कसा. या दोन्ही योजनेचा हप्त्यामधून शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपयांचा इतका आर्थिक मदत मिळणार आहे. या माध्यमातून पीएम किसान योजनेतून दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून दोन हजार रुपये असे रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. या हप्त्याचे दोन टप्पे देण्यात येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. का अटी सरकारने ठरवलेल्या आहे ते अटी सगळ्या पूर्ण कराव्या लागतील. चला बघूया कोणकोणत्या अटी आहेत ते. ई के वाय सी पूर्ण केलेली असावी. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असावे. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी नसावी. वार्षिक उत्पादन पाच लाखापेक्षा कमी असावे. दहा एकरपेक्षा कमी जमीन असावी. हे निकष सर्व न करल्यामुळे हप्ता मिळणार नाही. हे जर तुम्ही सर्व केले असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार. फक्त निवडलेल्या बँकमध्ये जमा होणार पैसे. याच्यापैकी तुमची कोणती बँक असेल तर तुम्हाला पण मिळू शकतील पैसे. State Bank, Bank of Maharashtra, Punjab National Bank, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Baroda आणि पोस्ट ऑफिस बँक या सर्व बँक खात्यामध्ये तुमचे जर अकाउंट असतील तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा नाही मिळणार.